हाय हॅलो नमस्कार सर्वांचे, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आणि हा व्हिडिओ आहे श्रावण महिना संपल्यानंतरचा. आणि आज आमची चाललेली आहे उद्याची तयारी, कारण की आम्हाला जायचे आहे उद्या देवाचे दर्शन घेण्यासाठी. उद्या लवकर सकाळी जाणार आहोत, त्यासाठी आजच काही आजच तयारी करून ठेवायची आहे. आणि ह्या गाडीमध्ये आम्ही सर्वजण छोटी मुलं वगैरे जाणार आहोत, त्यासाठी उन्हाच्या अगोदर जाणार आहोत. पाऊस वगैरे आला तर खूप अडचणी येतील, त्यासाठी आम्ही सकाळीच लवकर निघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि इथं चाललेलं आहे भाऊंचं पीठ दळण्याचं काम. इथं आहे गिरण, हा आहे श्रेयांचा डॉगी. आणि इथं मी आत मंदिरामध्ये आल्यानंतर शूट केलेला आहे. निघताना काही व्हिडिओ शूट केलेलाच नाही, त्यामुळे इथं आल्यानंतर डायरेक्ट व्हिडिओ शूट केलेला आहे. आणि पहा आता आम्ही पोचलेलो आहोत मंदिरात.
अरे खेळू दे ना खाली.
मग काय तर गाडीत जागा नव्हती खेळायला.
अरे दादा वरडतो.
आणि शिव बघा काकांची कशी मस्करी करत आहे. त्यांना बोललेला आहे मी फोटो काढतो आणि व्हिडिओ काढत आहे, ते बोलत आहेत एवढा वेळ लागतोय वे. आणि इथं मंदिरामध्ये आता आम्ही आडमध्येच आलेलो आहे, त्यामुळे इथं एकदम शांत आहे. आणि इथं दिवाळीमध्ये खूप मोठी यात्रा असते मंदिराच्या समोर, त्या त्याच वेळेस जास्त करून गर्दी असते. आता आडमध्ये असं कोणीही नसतं दर्शनासाठी जास्त. आणि आम्ही आडमध्येच आलेलो आहे दर्शन घेण्यासाठी. एकदम शांत आहे. आणि बघा कसा आभाळ पूर्ण गच्च भरलेला आहे, पाऊस येण्याचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि आत्ता वाजलेले आहेत अकरा, तर एवढं अकरा वाजताच इतकं स आभाळ आलेलं आहे सकाळ सकाळ असं. मुलांना तर ह्या मंदिरात यायचं म्हटल्यावर खूप करमून जातं आणि खूप उत्साही असतात.
वाढू नको शोरा.
कोणाच्याच हातात नको, मीच घेते. सरा सरा एका साईडला.
येते का तुला त्यातून चालायचं चप्पल?
मामीची घर हे ना हे ना
मामी येतं घरी ना.
दोन चार राहिले.
काय आलीच नाही का? नाही काय झालं, नाही काय झालं.
तू घालतो चप्पल.
कुठली घालती अनु? मामीची घालती.
हा.
घाल घालते. कोणाची तुटली?
अगं थांब गं, रडतोय गं. मामी होती मला वाटलं, पण मामीची नाही म्हणून. ए तिकडे हो थोडं. बघा आज आम्ही कुठं आलोय. आम्ही आमच्या देवाला आलोय शेळगावला. बघा आमची गँग ही. बघा सारा कशी हसते. हो काही पिल्लू कसा हसतोय. नको राहू द्या. हे बघा पावसाचे वातावरण. बघा पोरांचा कसं कालवा.
काय थांबलं तू?
खायला खरंच घेऊया आपल्या.
बरं चला इकडे इथनं जाऊया. बाई आम्ही आलो तोपर्यंत थांबायचं.
गाडी एका कडेला सरा. गाडी किती वेळ चालवते बघ, एकीकडे तिसरीकडे साईडला साईडला. तिकडे बोलते राहायचं होय. कुठनं जायचं आता? पाण्यातनं जायचं का इकडून?
ए यार, पाठीमागं जाऊ की.
ए, इकडून जाऊया, इकडून लय पाणी आहे.
इकडून जाऊ
हा, चला. आता गाडीत बसायचं नाही कुणी, सगळ्यांनी चढा. असं. एकदम पुढे जा की
मी चाला येते का? पावसाचं हो पावसाचं वातावरण आहे. पाऊस यायला चालू झालेला आहे. मम्मीची बघा चप्पल तुटलेली आहे. अक्कल जुती मम्मी चप्पल तुटली. ए टिमल्याचा एक टिमल्या इकडे बघ.
हाय दिदू.
अगं पाण्यातनं चला चपली हातात घेऊन एखाद्या दगडावनं कंडन.
नाही.
गेली चला चला गेली आमची.
तिथं ती ते फ्रॉकच लय जड झाली त्याच्यापेक्षा.
घेऊ काय ह्याला?
चला, व्हिडिओ खूप मोठा होईल आणि आता व्हिडिओचा मी इथंच एंड करत आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.